बघितलं तर बघा आता होली आपल्या हेवलू खाचर म्हटलं जातं. की आता बघत गेला तर बघा इथे कलिंगड कापतात, अगदी प्रेमाने कापतात आणि हा नक्की माणसाची डायरेक्ट घरामध्ये होली. नमस्कार मित्रांनो, सागर पाटील परत एकदा तुमच्या या आपल्या व्हिडिओमध्ये भरभर असे स्वागत करत आहे. मला सर्वप्रथम सांगा तुम्ही सर्व कसे आहात? मी आशा करतो की तुम्ही सर्व बरे असाल, कारण बरं महिनाभर जवळजवळ घशाचा संसर्ग बराच सगळीकडे फैलत होता. मी देखील त्याचा शिकार झालो होतो. तुम्ही बघितलं असेल तर माझे ब्लॉग देखील कमी असेल, परंतु आता यावेळी भरपूर काळजी घेतली, कारण कसं आहे की शिमगा आलेला आहे आणि शिमग्याच्या पार्श्वभूमीवर आपला घसा असणे म्हणजे आपला घसा चांगला असणे खूप छान आहे. आता बाजूला आपल्याला आवाज येत असेल बँजोचा, तर काय माहिती आहे की आता शिमगा चालू आहे आणि आता होली येणार आहे. किती शुक्रवारी होली आहे बरोबर, गुरुवारी होली, गुरु सॉरी गुरुवार शुक्रवार होली आहे. तेव्हा त्यासाठी जी होली आणण्यासाठी जी माणसं जमलीत, तर आता आपण तिथे चाललो आहोत होली आणायला. फार ओळखीचे आहे, कारण इथे आपली बैरदेव प्रीमियर लीग जो क्रिकेटचा सण होता तो साजरा झाला होता आणि तिथेच एक सावर होती, सावरीचं झाड आमच्याकडे तोडलं जातं. आणि जर आपण इथं बघितलं तर इथे जी आपली ही आहे सावर आहे ती तर तिला सजवण्याचं म्हणजे सुंदर करण्याचं म्हणजे तिला सोलतात तिला. आणि जर बघितला तर काय काय, नमस्कार सर, ही सोलली का जाते?
सोडली म्हणजे आपल्या पया करायला लागतं आपण, जसं ना काट्या बिट्या असतात तर त्याला चांगला.
काटे बिटे लागू नये म्हणून का?
हा.
ओके, अंकले सरांनी खूप छान अशी माहिती दिलेली आहे. आता आपण बादल सरांना विचारूया. बादल सर, हे वरचे तुम्ही असं काय करताय?
अ, या आता मला माहिती आहे, मी बारका आहे, सांगणार.
असं आहे काय? ओके ओके, तुम्ही बारक्याने पण तुम्ही मोठे वाटताय हो व्हिडिओमध्ये. बघितलं तर आता गावातले ग्रामस्थ बरेच इथे मिळलेले आहेत. आणि नमस्कार नमस्कार हिरामन साहेब, कसं बरं आहे तुमचा? अहो इकडे तरी बघा. आणि इथं बघा, इथं वाजंत्री वाजत आहेत जोरदार आणि ऊन ऊन तापलेलं आहे दुपारचं, भरभराट ऊन असं. आणि त्याच्यामध्ये आता आपल्या ही म्हणजे शिमग्याची होली जी आहे ती म्हणजे होली आणि मुलारी आणायला आलेले आहेत. आणि इथे वाजंत्री आहेत आणि इकडे आमचे सर्वात लाडके आपले जवळचे मित्र दिनेश म्हात्रे व्लॉग्सचे डायरेक्टर सन्माननीय दिनेश म्हात्रे सर आहेत इथे. आणि खूप बरं वाटलं की आपल्या आज या कार्यक्रमाला एक सोडून दोन ब्लॉगर भेटलेत.
नमस्कार.
नमस्कार. आज आपल्या पाड्यावरची मानाची होली नक्कीच जाताना पाहताय. ला- आपण आपल्या जागेवर प्रस्थान करत आहोत, तरी पण नंतर संध्याकाळी आपल्या मंदिरात खास करून प्रोजेक्ट लावणार येणार आहे.
काय
आपल्या मंदिरात संध्याकाळी प्रोजेक्ट लावण्यात येणार आहे, तरी पण सर्वांनी संध्याकाळी मॅच बघण्यासाठी आवर्जून यायचंय.
हा Okay okay sir.
नक्कीच चला.
आता आपण पाहिलं तर आता मयूर साहेबाई छान अशी आपल्याला म्हणजे ही दिली, एक त्यांची बाई दिली. मला देखील बरं वाटलं, काहीतरी प्रोफेशनल लुक असा आलेला आहे. आणि आता आपण चाललो होली घेऊन, सोबत मी आहे, डबल दिनेश म्हात्रे साहेब आहेत. मला खूप बरं वाटलं की या कार्यक्रमाला एक सोडून दोन दोन ब्लॉगर आहेत, जेणेकरून काय होईल की मी ज्यावेळी एका अँगल शूट करेन तर दिनेश म्हात्रे साहेब दुसऱ्या अँगल शूट करतील. आणि बघूया आपल्या होलीसाठी इथे बरीच अशी माणसं जमलेली आहेत आणि पाहूया कसं काय करतात जाणार आता. एकदम असं वाटतं की चला येऊ द्या, जय या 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 या. आता बघितलं तर मुलं फार संकटात आहेत, कारण कसं एकीकडे घराचं काम चालू आहे आणि मुलं एकदम संकटात अडकले आहेत. बघा आता कसं काढतात ती होली. अरे बाप रे, हा पडला असता. आणि इकडे होली आलेली आहे.
या लवकर, चला. आठ हे धावत नका नेऊ. बघूया, असली गली आहे, अवघड वाट आहे, तरी मुलं ही वाट कशी काढतील आपण नीट बघूया. बाप रे, ए नमनसाठी डायरेक्ट घरामध्ये होली. आपण जर बघितलं तर आपले मित्र उदय यांच्या घरामध्ये ना बघा ऍडजस्ट करावं लागलं. आणि तर दुसरा मुल्लारी आलेला आहे. आता बघूया होली तर कशी बशी गेलेली आहे, मुल्लारी कसा जातो बघूया. बघितलं तर बघा आता होली आपल्या हेवलू खाचर म्हटलं जातं तिथे होली आलेली आहे. आणि इथे नमस्कार, सर्व लहान मुले मिळालेले आहेत. नमस्कार साहेब. आणि बघ, हा चला जाऊया आपण. बच्चे कंपनी मजा पाहिलेली आहे. आणि आता आपण बघितलं तर गावची बच्चे मंडळी, महिला वर्ग, लहान मुले आणि बरेचसे असे मोठी माणसं देखील आहेत. मोठी माणसं, एक बाबू मगाशी बघितलं असेल तुम्ही, तर तिकडे बाबू असेल तर आता नंतर आपण बाबूचे दर्शन करूया. आता सर्वप्रथम बघूया इथे काय केलं जातं. नमस्कार साहेब, आता कोणती प्रोसेस आहे पुढची?
आता पूजन करू थोडा, नंतर निघू.
Okay okay okay. आणि जर बघितलं तर बघा आपली होली मस्त अशी सोडलेली आहे, अगदी तिला मस्तही केलेली आहे. आणि एक एक या दोन होल्या कशा काय,
एक मुलारी आहे आणि एक होली आहे.
एक मुलारी आणि होली, म्हणजे जी छोटी आहे तो मुलारी आणि मोठी आहे ती होली.
मुलारी हा, होली हा.
Okay okay okay. ए सर्वांना समजलं भाज्या. आणि इथे काय चालू आहे? थंडा वाटप. हे मग आम्हाला भेटेल का नाही? भेटेल ना? Okay okay. हा, कोणी सोय केली थंडेची? अरे वा जीत सर, तुम्ही तुम्ही तर खरं सांगा. आणि बघूया आपण पण एक थंडाचा ग्लास घेऊया. मला कोण बोलणार नाही कारण सर्वांचा मी लाडका असल्यामुळं मला कोणीच बोलणार नाही. पण जर बघितलं तर वाजंत्री आता शांत झालेलं आहे. काय एकदम शांत शांत का दमलो दमलो काय? मग आता तिकडे काय आहे बघा, बघितलं तर बघा जे आपले खरोखर क्रिकेटचे खरे चाहते आणि म्हणजे बोललं जातं की पूर जरी आला तरी मी क्रिकेट खेळणार असं त्यांचं ब्रीद वाक्य, ते आपले वीरेंद्र पाटील सर सर्वांसाठी बघा कलिंगड कापत आहे. काय म्हणावं की एक क्रिकेटच्या माध्यमातून जसे बाहेर त्यांचा संपर्क असतो त्याप्रमाणे आलेल्या होली म्हणजे होली घेऊन आलेल्या जे भाविक आहेत त्यांची मग एक थंड पाण्याची सोय ही आता बघत गेला तर बघा इथे कलिंगड कापतात, अगदी प्रेमाने कापतात. आणि हा नक्कीच गोड असेल कारण यांची गोडी, यांच्या प्रेमाची गोडी याच्यामध्ये उतरलेली आहे.
तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तेव्हा सर्वांना शिमग्याच्या खूप खूप शुभेच्छा. होली अगदी आनंदाने का साजरी करा. जय शिवराय.